नमस्कार मित्रांनो, मी आहे आनंद पवार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मुंगूस दिसणे हे शुभ असते की अशुभ असते? मुंगसाचे दिसणे हे धनलाभाचा संकेत देते. तर आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. मुंगूस दिसणे शुभ की अशुभ? हिंदू धर्मामध्ये व त्यांच्या परंपरा ह्या खूप वैशिष्ट्यपूर्ण असून हिंदू धर्मामध्ये अनेक प्राण्यांचे महत्त्व देखील विशद केलेले आहे. यातील काही प्राणी हे अशुभ किंवा त्यांचे दिसणे अशुभ मानले जाते. काही प्राण्यांचे दिसणे शुभ मानले जाते. आपल्याला माहीत आहे की बऱ्याच प्राण्यांचा संबंध हा देवांशी देखील जोडला गेलेला आहे. ह्यामध्ये आपण गाईला शुभ मानतो, तसेच मांजर जर आडवे गेली तर आपण त्याला अशुभ मानतो. असेच अनेक प्रकारचे शुभ अशुभ चे तर्कवितर्क आपण प्राण्यावरून लावत असतो. त्याचप्रमाणे आपण मुंगूस ह्या छोट्याशा प्राण्याबद्दल पाहिले तर त्याला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. मुंगसाचे दिसणे हे शुभ असते असे आपण अनेकांच्या तोंडी ऐकलेले असते. मुंगसाचे दिसणे हे शुभ असते की अशुभ याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार बघितले तर सूर्याचे प्रतीक मुंगसाला ओळखले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक शुभचिन्हे हे मुंगसाशी संबंधित आहेत. मुंगूस व्यक्तीच्या जीवनामध्ये सूर्यासारखी चमक आणतो असे देखील मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार बघितले तर सकाळच्या वेळेस एखाद्या व्यक्तीला जर मुंगूस दिसला तर लवकरात लवकर त्याला धनलाभ होण्याची शक्यता असते. तसेच तुम्ही सकाळी उठले आहात व तुम्हाला परिसरामध्ये मुंगूस दिसला तर सात दिवसामध्ये तुम्हाला धनाशी संबंधित एखादी चांगली बातमी तुमच्या कानावर पडेल असे समजले जाते. तुम्ही कुठे जायला निघालात तर जर तुम्हाला मुंगूस दिसला, ज्या कामासाठी तुम्ही जात आहात तर ते काम नक्की यशस्वी पार पडेल असे मानले जाते. एवढेच नाही तर समजा एखाद्या दिवशी तुम्ही कोर्ट कचेरीसाठी तुम्ही जात असाल आणि तुम्हाला आडवा मुंगूस गेलेला दिसला तर शुभ मानले जाते आणि कोर्ट कचेरीमध्ये कोर्ट कचेरीच्या कामामध्येही तुम्हाला यश शंभर टक्के येईल असे मानले जाते.
धार्मिक शास्त्रानुसार मुंगूस आणि कुबेर याचा संबंध काय आहे? धनाची देवता म्हणून कुबेर देवाला ओळखले जाते व धार्मिक शास्त्रानुसार मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन आहे. इतकेच नाही तर कुबेरान भगवान कुबेरांना धनाचे रक्षक देखील मानले जाते. त्यामुळे मुंगूस हे कुबेराचे वाहन दिसणं हे धनलाभाच्या दृष्टीने शुभ मानले जाते. व्यक्तीला जर मुंगूस दिसला तर आर्थिक भरभराट होणार असा त्याचा संकेत समजला जातो. येणाऱ्या काळात तुमचे नशीब उजळणार असे उजळणार आहे हे लक्षण दिसते. मुंगूस दिसणे म्हणजे साक्षात कुबेराचे दर्शन होण्यासारखेच असते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.